नमस्कार मंडळी, Z P express या कार्यक्रमामध्ये आपण आज आलेलो आहोत आगरमाळा येथे. आगरमाळ्यातील काही शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. आळे पिंपळवंडी गट आहे, अ, सर्वसाधारण जागेसाठी जिल जिल्हा परिषदेसाठी खुला राहिलेला आहे. अ, काही शेतकऱ्यांशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, जिल्हा परिषदेची चांगली हवा चालू आहे सध्या जोरदार. अ, कोण कोण तुमच्या गटामध्ये उमेदवाराचं आहे, कोणाकोणाची चर्चा सध्या चालू दिसते?
आमचे नमस्कार.
हं,
आपल्याकडं इजूभाऊ कुऱ्हाडे, रवींद्र शेठ डावखर, मयूर शेठ पवार, मंगेश अण्णा काकडे ही अशी चार जणांची नावं जाहीर झाल्यात.
हं, हां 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 हं, हं, हं. गटामध्ये तुमच्या भागामध्ये या चारपैकी किंवा अजूनही कोणी असतील तर सध्या जोरदार काम कोणाचं चालू आहे?
हां, जोरदार आहे, एकमेव माणूस, चांगले आहे सगळे, जोरदार आहे.
हं, हं.
आता आमच्या इथं आमच्या मळ्यातला इजूभाऊ आहे, तिथं ग्रामपंचायत आळा ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने त्यांनी सांभाळलेले काम आहे, नियोजन केलेले आहे.
हं, हं.
ते सरपंच प्रीतम शेठ काळे हे दोघं जणांनी अतिशय गाव एकदम एक नंबर स्वच्छ आणि सी सी कॅमेऱ्यात काही दिसन हे असं त्या पद्धतीने त्यांनी ते आळे गाव पहिले त्यांनी सांभाळलं व्यवस्थित.
हं, हं. हां, हां.
नंतर वाड्या वस्त्यांवर त्यांनी लक्ष घातलं.
हं, हं.
तर आमच्या इथं आगरमाळा हे अष्टभुजा अंबिका माता मित्रमंडळ रोडचं काम त्यांनी सिमेंट कॉन्क्रीट करून दिले.
कोणी करे होतं?
इजूभाऊ सर आणि प्रीतम शेठ काळे,
हं, हं, हं.
म्हणजे प्रीतम शेठ काळे सरपंच होते आणि इजूभाऊ उपसरपंच होते.
हं. हं, हं.
त्या काळात त्यांनी हे दोन कामं मार्गी लावली. त्याच्यानंतर हे सोलर लाईट हे दोन खांबळे या इथं, ह्या हा छोटासा माळा आहे, बावीस घर आहे, एक मंदिरापुढं दिला आहे आणि इथे एक दिला आहे.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम आहे त्यांचं, त्यांना काय आपण बोल. आणि दुसरं एक काम म्हणजे आता आम्हाला डी पीचं डी पीचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने,
हं. अ, कुठली डिपेची?
सात नंबर डी पी एका झटक्यात त्यांनी दोन दिवसात मंजूर करून दिली.
हं, हं.
मी फक्त त्यांना एक फोन केला,
हं.
तसं काम त्यांनी ताबडतोब केलं. त्यांचं काम म्हणजे ते पोचलेले आहे बुवा. आणि ते अजित अजित पवार झालं, त्याच्यानंतर ते शरद पवार झालं, यांच्या संग ते बोलणारा माणूस, असा माणूस चांगला अभ्यासू आहे.
हं. हं, हं.
आणि माझं काही कामानिमित्ताने निकम साहेबांची भेट घ्यायची होती, तिथेही मला त्यांनी भेट घालून दिली.
हां, हां.
वकील, आता माझी मोठी केस होती, त्याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा, मला त्यांनी प्रत्यक्षात म्हणलं हे बघा चला गुंजाळ निकम साहेबांशी.
हां, हां. हं, हं. हम्म, हम्म.
मी असा सर्वसामान्य माणसाला निकम साहेब ना जोक नाही, आणि त्यांचे ते पोचलेले आहे बुवा, बाकी दुसरं काय त्यांच्याबद्दल.
हां. <laughs> बरोबर. हां.
आणि हा वाद आमचा मिटलाच नसा शेवट.
कोणता वाद?
हे रस्ता आम्ही गाळातूनच येत असतो, आणि त्या बिचाऱ्यांनी सगळं काम सुरळीत केले आणि आळेगाव सुंदर केले, हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्याला उमेदवारांना कोणाला नाव ठेवायचं नाही. रविभाऊ चांगले, मयूरभाऊ चांगले, मंगेश अण्णा चांगले, त्यांच्याबद्दल आम्ही आहेच. हा बिबट्यांचा आता त्यांनी केले ते नियोजन चालू आहे, अभियान हा चा केलेले त्यांनी, होईन त्याच्यासाठी.
हा अभियान राबवले. हम्म.
आता सध्या इलेक्शन चालू आहे म्हणल्यावर ती होईन, त्याच्यासाठी प्रयत्न करतीनच ते.
हम्म, हम्म.
आतून आता आता आमच्याच इथं शेजारीच ते बारीक पोर आलं, त्याच्यानं त्यांनी आतून आत अमोल कोल्हे साहेबसुद्धा आले होते तिथं, त्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून ते नियोजन हँडल केलेले आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आलेलेच आहे.
गाव तुमचं सुंदर केलं म्हणतात, हा माळ्यामध्ये तुमचा रस्ता असेल किंवा लाईटीचं काम असेल त्यांनी केलेलं आहे. निवडून आल्यानंतर किंवा तुमचा जो परिसर आहे त्यांच्या मागे उभं राहील का आता या जिल्हा परिषदेसाठी?
हा राहीन राहीन राहीन, त्यांना का शंभर टक्के साथ आहे, सर्व लोकांची साथ आहे. इथं आगरमाळा नाही तर आळेगाव पूर्ण राहीन
हम्म.
अशी ग्वाही देतो बुवा.
अजूनही तर काही आपल्याशी बोलण्यासाठी दिसत आहेत. बाबा काय सांगाल, जिल्हा परिषदेची चांगली जोरदार हवा आहे, काय तुमच्या मनात आहे, कोण आहे तुमचा उमेदवार, कोणाला वाटतं की यांना निवडून दिलं पाहिजे?
आता तसं पाहिलं तर उमेदवार जवळजवळ सगळेच असे म्हणजे कॉम्पिटिशनमधले, सामाजिक कार्याचं त्यांना म्हणजे सगळ्यांनाच अनुभव आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त आता या की का शेवटी <clears throat> य- आता कुऱ्हाडे सरांबद्दल जर सांगायचं झालं, विजय कुऱ्हाड्याबद्दल, तर त्याला एक सामाजिक कार्याची पहिल्यापासून आवड आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे कोणी काही जरी म्हणलं पण त्या माणसाला सामाजिक कार्याची आवड आहे. त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या ह्या मळ्याला म्हणजे रस्ता असो, वीज असो किंवा तुमचे क- कोणाचे काही वैयक्तिक वाद असतील ते त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सोडवले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्या माणसाला थोडक्यात असं आहे का ब आणि तो स्वतः वकील असल्यामुळं त्याला कायद्याची पूर्ण माहिती आहे.
बरोबर.
आणि समजा व जिल्हा परिषद समजा तो निवडून आला तर आमच्या परिसराचा जास्तीत जास्त विकास करेन, म्हणजे आळेगाव असो किंवा वस्त्या असो, तो कुठेही कमी पडणार नाही, एवढं मला सांगता येईल म्हणजे त्या माणसाबद्दल.
हम्म. हम्म, हम्म, अ, तुमच्याबाबत तुमचं काही त्यांनी काम केलं आहे का, किंवा तुमच्या त्यांच्याबद्दल कधी त्यांच्याशी संपर्क कधी आला होता आणि काय सांगता येईल याच्यात?
माझा वैयक्तिक काय तशी मला अडचण आली नाही, पण आमचा हा जो रस्ता आहे हा चाळीस वर्ष आम्ही गालथोडीत होतो.
हम्म, हम्म. हम्म.
तो वादाचा विषय होता, पलीकडचे गल्ली ऐकत नव्हते आणि त्यांनी तो प्रयत्न केला आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून तो रस्ता पूर्ण आमचा घरापर्यंत आणला.
हम्म, हम्म. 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 हम्म.
हे त्याचे लय मोठा उपकार आहेत आमच्या मळ्यावर तरी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला पहिल्यापासून ती सामाजिक कार्याची आवड आहे. कोणाचं भांडण असो किंवा कोणाचं काय असो, तो तो सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, एवढी मला त्याची खात्री आहे.
हम्म, हम्म.
आणि तो उद्या समजा निवडून जरी आला तर तो समाजाकरता निश्चित वेळ देईन, एवढं मला सांगता येईल, बाकीचं काही सांगता नाही यायचं.
हम्म, हम्म. अ, बाबा काय नाव आहे तुमचं?
सुनील गुंजाळ.
अ, कुठं राहताय?
इथंच.
बरं. जिल्हा परिषदेची चर्चा जोरदार चालू आहे, जोरदार हवा आहे. काय तुमच्याकडे कोणाची हवा आहे सध्या?
आमच्याकडं हवा आता सध्या इजूचीच आहे.
विजय कुऱ्हाडे यांची. बरं, अ, काय असं वाटतंय तुम्हाला?
हां, तसं तो कामं करणाराच आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी आपल्याकडं बरीचशी कामं केलं. शेतकऱ्यांचे लाईटचे प्रश्न सोडवलेत. आमचा तर महत्त्वाचा प्रश्न आहे रस्त्याचा सॉल्व केला आहे, त्याच्याबद्दल आदर आहेच ना.
हां, हां. हां, हां. हां, हां. अ, कोणता रस्ता ते?
इथं आमचा वरचा सिमेंट कॉन्क्रीटचा, त्याच्याबद्दल आदर आहेच, त्याच्याबद्दल काय बोलायचंच आहे.
हां, हां, हां. हम्म. अ, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न सोडवले त्यांनी असं म्हणले काय ग्रामस्थांच्या इथल्या, काय नेमकं शेतकऱ्यांचे प्रश्न असतात आणि काय त्यांनी मदत केली?
कसं असतंय आता समजा डी पीचा प्रॉब्लेम आला, दोन दोन दिवस जर डी पी बंद राहिले तर शेतकऱ्यांनी करायचं काय, असे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत.
हां, हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्याबद्दल आदर आहेच ना, तसं काय नाही त्याच
हां. अ, तुमचा भाग राहील का त्यांच्या पाठीमागे उभा, काय वाटतंय तुम्हाला?
राहणार ना. असं कामं केल्यानंतर राहू शकतो, हा प्रश्नच आहे ना.
हम्म, हम्म. बरोबर.
समजा का काम केलं तर त्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहेच ना,
हां, हां. हाय, हाय.
नाही का?
काय एकंदर तुमचं वैयक्तिक त्यांच्याबद्दलचं कसं मत आहे, तुम्ही कसं पाहताय त्यांच्याकडे?
वैयक्तिक माझं मत वैयक्तिक कामं करणाऱ्याकडेच आहे.
हां, हां.
दुसरे सांगण्यापेक्षा आपण जो करतोय त्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल काय नाही.
हम्म, हम्म. अ, ग्रामपंचायतीचे उपसरपंच होते बरेचसे दिवस गावामध्ये, कसं त्यांचं गावात काम झालंय?
ग्रामपंचायतमध्ये पण चांगलं आहे, तसं काय म्हणजे कधी असं त्यांनी कामं केली नाही असं हो होतच नाही ना.
हम्म. आपण पाहतोय की अ, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून विजय कुऱ्हाडे यांची या ठिकाणी ओळख आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, आळे आळे.